आली आहे महाबळेश्वरमध्ये. मी उभी आहे सध्या बगीचा, हे बघा बगीचा, बगीचा दिसतंय का? येस, बगीचा या स्पॉटच्या समोर. कारण इथलं काय फेमस आहे रे, आपण काय घेतो योगेश? तिकडे बघ ना, जागा मिळते का? इथ इथलं कॉर्न पॅटीस खूप फेमस आहे आणि मलबेरी आईस्क्रीम जे आम्हाला मॅप्रो गार्डनमध्ये नाही मिळालं ते पण इथे मिळालं. I just love it. Mulberry ice cream, I love it.
नको राहू दे, राहू दे, राहू दे.
It's okay. So मी म्हंटल की तुम्हाला महाबळेश्वरची एक झलक द्यावी, कारण आम्ही आज राहतोय पाचगणीला, पण आम्ही आलोय फिरायला महाबळेश्वरला. तर महाबळेश्वरचा जो मेन रस्ता आहे, राजेश हॉटेल आहे ना, ते गुगल मॅपवर टाकायचं आणि तिथे आलं की मग तिथे एक पार्किंग आहे, त्या पार्किंगमध्ये गाडी पार्क करायची. आले मी, तुम्ही ऑर्डर करा, आलं की सांगा. सो पार्किंगमध्ये पार्किंग गाडी पार्क करायची आणि मग आम्ही चालत चालत सगळे इकडे आलोय. तर माझ्या बहिणी आणि क- भाऊ वगैरे ते सगळं चणे, शूज, चप्पल असं काय काय खरेदी करतायत. तर मला काही घ्यायचं नाही आता, कारण मी खूप वेळा महाबळेश्वरला येते. तर तुम्हाला एक महाबळेश्वरच्या रस्त्याची झलक दाखवते. हे बघा, हा असा रस्ता ना खूप गजबजलेला असतो आणि इथे अशी वेगवेगळी दुकानं असतात. आणि इथे हे तर आपल्याला ते मॅप्रो गार्डनमध्ये पण खायला मिळतं, पण इथली स्पेशालिटी काय आहे तुम्हाला दाखवते. हा लाईव्ह सेशन आहे, सो तुम्ही कमेंट्स पण देऊ शकता. हे बघा, इथे असे चणे असतात आणि उकडून उकडून भाजलेले दाणे, हे असं सगळं इथलं विकत घेतलंच जातं काही झालं तरी. ही चिक्की आहे, खाकरा पण आहे का हो तुमच्याकडे? आहे ना, ओके. सो इथे सगळं असं खरेदी केलं जातं, म्हणजे इथे आलंय आणि खरेदी. ओ, आंबा पोळी आहे, आहेत का त्याच्यात पोळ्या? हो, भाकरी पण आहेत वेगवेगळे. तर असं सगळं ना इथे शॉपिंगला या रस्त्यावर यायला खूप मजा येते. काय काय इथे नाही मिळत. पुण्यातला पल्लोडचं पण दुकान आहे. तर महाबळेश्वरला येऊन काय करायचं ना हे पण थोडंसं शिकावं लागतं. हा रस्ता बघा किती गजबजलाय. तुम्ही कधी महाबळेश्वरला आला नसेल ना, इथे चपला खरेदी करणं हे पण एक मोठं काम असतं, कारण ना इथे चपलांची वेगळी दुकानं असतात, स्पेशल दुकानं. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. ही अशी स्पेशल दुकानं असतात आणि इथे सगळेजण वेगवेगळ्या पॅटर्नच्या चपला खरेदी करतात. स्पेशली मुलींसाठी तर इथे मज्जाच आहे. त्यामुळे माझ्याबरोबर आलेले सगळेजण गा गायब आहेत आत्ता, कोणीच अं, मिळत नाहीये माझ्यावर आ- आलेलं, कारण ते सगळे गेलेत तिकडे.
गर्दी वाढली.
नंतर इथे काय आहे बरं? Tanaya <coughs> pure elements premium natural skin care. इथे एक पल्लोडचं पण दुकान आहे, ते बघा दिसतंय वरती पल्लोड. हे पल्लोड तर भांडारकर रोडला जे दुकान आहे. तर मी तुम्हाला काय सांगत होते की महाबळेश्वरला येऊन काय करायचं, तर हा रस्ता फिरायचा. इथे ना अशा छोट्या छोट्या फुटकळ गोष्टी खूप खरेदीला मिळतात, त्यातल्या आवडतील त्या खरेदी करायच्या. शेंगदाणे वगैरे घ्यायचे. रस्त्यावर पण इथे चपला बसतात. हे बघा इथे रस्त्यावर पण चपला बसतात, मुळे बसतात, गाजरं बसतात, तुती बसतात, स्ट्रॉबेरी बसतात. तर ते सगळं खायचं, हवं तेवढं शॉपिंग करायचं. आणि अरे कोणीतरी लाईव्हला आलं का? ओके, आकाश म्हैसकर, हॅलो आकाश. ये है महाबळेश्वर पुनाका हिल स्टेशन. तर हे इथे आहे. आणि एक टू नाईट्स किंवा एक नाईट, एक नाईटला आलं तर सकाळी इकडे बारा अकरा पर्यंत यायचं. हे बघा इथे ना स्मॉकिंगचे सगळे कपडे मिळतात, हाताने विणलेले वगैरे, मस्त मस्त रुमाल पण मिळतात असे भरलेले. आणि पेटीकोटला लावायची लेस मिळते का हो? नाही ना. हे बघा असे रुमाल पण मिळतात छान छान भरलेले. आणि हे अशा लेसेस वगैरे, फ्रॉक मिळतात असे इथे. फुटाणे तर इथे सगळीकडेच मिळतात. आणि असं भरपूर काय काय आहे. आता माझे सगळे नातेवाईक तिकडे रस्त्याच्या त्या पलीकडे आहेत. सपना, हॅलो हॅलो सपना. तर माझे सगळे नातेवाईक ते रस्त्याच्या पलीकडे आहेत. हा आता माझे नातेवाईक यायला लागलेत, तर आता मी तुम्हाला काही लाईव्ह दाखवू शकत नाही. तर आता मी जाते आणि क- हम्म, बगीच्यामध्ये खाणार आहे. तर बगीचाचा थोडासा तुम्हाला व्ह्यू देते. हे बघा इथे येऊन तुम्ही खाल्लंच पाहिजे कॉर्न पॅटीस एकदा तरी, आणि मलबेरी आईस्क्रीम आणि काय काय मिळतं ना ते मस्त असतं. चला मी इथेच बाय बाय. माझे सगळे नातेवाईक आले, मी इथेच ठेवते.